गेल्या 20 दिवसात Shirur तालुक्यात बिबट्याने 3 जणांना ठार केलं. यामध्ये पिंपरखेड येथे एका 7 वर्षाच्या शिवन्या बोंबे, रोहन बोंबे व करंदी येथील एका 72 वर्षीय वृद्ध महिलेचा समावेश आहे. यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी सोमवार दिनांक 3 रोजी सतत 15 तास पुणे नाशिक हायवे मंचर येथे अडवून मोठे आंदोलन केले. या आंदोलनात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार शरद सोनवणे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन देवदत्त निकम, शिवसेना जिल्हाप्रमुख सुरेश भोर, जुन्नर तालुका प्रमुख माऊली खंडागळे, विजय पवार, सुरेखा निघोट, सूरज वाजगे, पूजा वळसे, प्रभाकर बांगर, प्रियांका शेळके तसेच अनेक सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी मोठे आंदोलन केले. मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास पुणे जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप गिल यांनी मध्यस्थी केल्याने आंदोलन स्थगित करण्यात आले व एका बाजूने वाहतूक सुरू करण्यात आली. दरम्यान बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेला रोहन विलास बोंबे या 13 वर्षीय बालकावर आज शोकाकुल वातावरणात अंत्यविधी करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने समुदाय उपस्थित होता. दरम्यान पिंपरखेड येथे बिबट्याला जेरबंद करण्यासाठी 11 पिंजरे लावण्यात आले होते. तेथील एका पिंजऱ्यात आज पहाटे एक बिबट्या जेरबंद झाल्याने तेथील संतप्त नागरिकांनी या बिबट्याला ठार मारा असे म्हणत येथे ठिय्या आंदोलन केले. जोपर्यंत त्याला ठार मारत नाही तोपर्यंत बिबट्याला नेऊन देणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला. आजही पिंपरखेड येथे मोठा जमाव जमला होता. असे असताना हा बिबट्या नरभक्षक आहे किंवा नाही याविषयी रेस्क्यू टीम सदस्य धनंजय कोकणे यांनी आपला आवाजशी बोलताना माहिती दिली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे व विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
ठिकाणी आपण पिंजरे लावलेले आहेत. काल एकूण 11 पिंजरे आहेत कार्यरत. त्यापैकी एका पिंजऱ्यामध्ये बिबट्या सापडलेला आहे आणि ज्या ठिकाणी पिंजरा लावला आहे आणि बिबट्या सापडला आहे त्या ठिकाणाच्या जवळच काल त्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. नागरिक त्या ठिकाणी जमलेले आहेत. आता लोकभावना वेगळी आहे, त्यामुळे काही लोक काय म्हणतील, काही लोक काय म्हणतील, परंतु आपल्याला हे मिशन जर अजून पूर्ण करायचं असेल, त्या ठिकाणचे जास्तीत जास्त बिबटे जर आपल्याला शिफ्ट करायचे असतील तर हा बिबट्या आपण रेस्क्यू सेंटरमध्ये नेऊन याची तपासणी केली पाहिजे. त्याचे दाताला लागलेल्या रक्ताचे किंवा त्याच्या दाताचे नमुने घेऊन आपण तोच हा बिबट्या नरभक्षक आहे का हे आपण तपासणी केली पाहिजे. कारण जर हा बिबट्या नरभक्षक नसेल आणि आपण जर निवांत झालो तर दुसरे बिबटे नरभक्षक असू शकतात आणि ते पण अजून मानवांना हल्ले करू शकतात. त्यामुळे आपल्याला त्यांची तपासणी होणं गरजेचं आहे. तर नागरिकांनी यासाठी शांत थांबलं पाहिजे आणि कायद्यानुसार ती प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे.